सारथी संस्थेचा उद्योजकतेसाठी महत्त्वाकांक्षी उपक्रम. सारथी संस्थेच्या सरसेनापती Santaji Ghorpade उद्योजकता विकास उपक्रमाअंतर्गत नागपूर विभागातील इन्क्युबेशन सेंटरमध्ये नवउद्योजकीय संकल्पनांवर आधारित उद्योग उभारण्यासाठी उत्कृष्ट प्रशिक्षण आणि आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. या उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी लक्षित गटातील इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. पात्र उमेदवारांना GH Raisoni Technology Business Incubator Foundation, Nagpur आणि IIMN Foundation for Entrepreneurship Development म्हणजेच इनफीड नागपूर या इन्क्युबेशन सेंटरमध्ये प्रशिक्षण आणि सुविधा मिळतील. यासाठी पात्रता निकष असे आहेत. उमेदवार महाराष्ट्रातील Maratha, Kunbi, Maratha Kunbi किंवा Kunbi Maratha गटातील असावा. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयांपेक्षा कमी असावं. उमेदवार पदवीधर असावा. उद्योजकीय कल्पना एक वर्षाच्या आत स्केलेबल टेक्नॉलॉजी बिझनेस स्टार्टअपमध्ये रूपांतरित करण्याची तयारी असावी. आर्थिक सहाय्य घेत असताना फक्त उद्योजकीय उद्दिष्टपूर्तीसाठी पूर्णवेळ काम करणं आवश्यक आहे. अर्ज करण्यासाठी sarthi-maharashtra.gov.in या सारथीच्या संकेतस्थळाला भेट द्या. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 31 जानेवारी 2025. तुमच्या उद्योजकीय स्वप्नांना दिशा द्या. आजच अर्ज करा आणि उंच भरारी घ्या.